कामोठे येथे आमदार विक्रांत पाटील प्रतिष्ठानतर्फे आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसला उत्साहपूर्ण सुरुवात झाली आहे. या उत्सवाचे आयोजन शिवशाही सेना अध्यक्ष राजकुमार पाटील यांच्या पुढाकाराने व स्वराज्य मित्र मंडळाच्या सहकार्याने करण्यात आले असून परिसर आकर्षक रोषणाई व सजावटीने उजळून निघाला आहे. देवीची आरास, धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रमांमुळे वातावरण अधिकच भक्तिमय झाले आहे. स्थानिकांना सांस्कृतिक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने राजकुमार पाटील यांनी घेतलेला उपक्रम कौतुकास्पद ठरत असून त्यातून समाजातील ऐक्य आणि उत्साह वृद्धिंगत होत आहे. या प्रसंगी राजकुमार पाटील यांच्या धर्मपत्नी यांनीही उत्सवात सहभाग घेऊन आयोजित कार्यक्रमांना प्रोत्साहन दिले. दांडिया व वेशभूषा स्पर्धेत विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये E scooty, L C D T V यांसारखी प्रमुख बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या उत्सवामुळे कामोठे परिसरात नवरात्रोत्सवाचा उत्साह आणि वैभव द्विगुणित झाले आहे.
घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी. छेड़ेगी शहनाई मस्ती की रागनी, छेड़ेगी शहनाई मस्ती की रागनी. पाँव में पायल है, माथे पे कुमकुम, अपनी नजर तो उतार ले.
आमच्या शिवशाही सेना स्वराज्य मित्र मंडळातर्फे आमदार विक्रांतदादा प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र महोत्सवात आमचे पहिलं वर्ष आहे. तर तरी आम्हाला ही देवीमाने दिलेली एक ताकद आहे, एक शक्ती आहे, सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद आमच्या समोर आहे. म्हणून आम्ही या वर्षी ठरवलं होतं, आमच्या मित्रमंडळीने, आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की या वर्षी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम करायचा आणि आम्हाला त्यामध्ये यश प्राप्त होताना दिसत आहे. माता देवीचे आशीर्वाद आमच्या समोर दिसत आहे. खरं सांगायचं तर मला पहिल्यापासून सामाजिक उपक्रमांची फार आवड असल्यामुळे, त्याच्या त्या जनतेसोबत मिळून मिसळून राहण्याची आवड असल्यामुळे मी सामाजिक उपक्रम राबवत असतो. जसजसे देव तुमच्यासारखी मित्रमंडळी आम्हाला जसं जसं काय सुचवतात त्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न करतो. तो भले छोटे खाणे असेल, मोठा असेल, जसा असेल किंवा आता हा देवीचा प्रोग्राम आहे, जशी देवी बाबा मला ताकद देते त्या पद्धतीने मी करतो आणि मला त्यामध्ये आनंद, सर्वस्वी आनंद मिळतो. आणि माझ्या समोरचे, माझ्याबरोबरचे जे कार्यकर्ते, माझ्याबरोबरचे जनता आहे, त्यांनाही त्यामध्ये समाधान लाभतं. आणि प्रत्येकाला या माध्यमातून माझा हाच उद्देश असतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याला चैतन्य लाभो, प्रेरणा लाभो, त्यांच्यापासून त्यांचं आरोग्य विषयीच्या ज्या समस्या आहेत त्या निर्माण होऊ नयेत या संदर्भात आम्ही आरोग्य कॅम्प घेतो, आधार कार्डाचे कॅम्प घेतो, वोटर वोटर कार्डाचे कॅम्प घेतो. म्हणजे अशा नवनवीन कल्पना, जसं काय लोकांच्या ज्या संकल्पना त्या राबवण्याचा मी प्रयत्न करतो. खरं तर महिला दुर्गेचं रूप आहे, महालक्ष्मीचं रूप आहे आणि माझ्याकडे जेवढ्या महिला भगिनी आहेत त्यांना मी सगळ्यांना ताई या नावाने संबोधतो आणि माझ्यासाठी सर्वच त्या देवी आहेत, त्या चैतन्य आहेत आणि त्यांच्या त्यांच्याकरता मला जे काही करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करतो. माझी पत्नी राजश्री माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांद देऊन खांद्याला खांदा देऊन तयार असते, नेहमी आमच्या सोबत असतात. माझ्या परिवार आहे, माझी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, सगळे सगळे हिरिरीने भाग घेतात. आणि खरंच सांगायचं तर मला यामध्ये चांगला समर्थ मिळतोय, साथ मिळतोय, लोकांचा सपोर्ट चांगला मिळतोय आणि मला करायला नवीन नवीन उत्साह निर्माण होतो.